नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आता ही आमची पब्लिक. आता आम्ही चाललोय सर्व 3 दिवसाच्या ट्रिपवर महाबळेश्वर. महाबळेश्वर अजून कुठं कुठं त्या बघायला लागेल. मला खाली महाबळेश्वर माहीत आहे. आता पहिले जाऊन कुठं थांबतो त्या बघू आपण. चला, आपल्या ट्रिपला सुरुवात करू. महिला मंडळच्या बरोबर ट्रिप होते, एकदम मजा येणार आहे. म्हणजे सगळे आमची जण महिला मंडळ नाही, आमच्या घराजवळचे जण, अख्खा भोईर परिवार आमचा. तर चला आम्ही जय. सो गाईज, आता मी तुम्हाला आमचा अख्खा परिवार दाखवतो एक एक करून, सगळ्यांना सगळ्यांना इंट्रोड्यूस करतो. सुरुवात करू आपण काकूपासून. सो पहिले सीटावर आमचे काकू बसले, काकूच्या बाजूला बाबू, दोघा मस्त जोडीन बसले आणि पहिले वेगवेगळी बसलेली. तर चांगवात्यानी चांगवात्या पहिले काकूच्या शिटावर बसलेले, तर काकूनी बाजूला केलं चांगवात्याला. आता चांगवात्या काय मागे, ही मागं बसले अनिल नानाच्या बाजूला. आता चांगवात्या आणि अनिल नाना बसले, त्याच्या बाजूला वैजयंती आंटी, मग दोन पोरा, एक कार्टा बसले. आमचा शामूबाई आणि मयंक बसले जोडीला. ही लक्ष्मीबाई, आमची मावशी, बहिणी बहिणी दोघी जोडीला आल्या. तसाच आपण थोडा पुढं सरकू, लगे ओमकारची मम्मी ना आमची पमाबाई. लगेच तसं थोडा पुढे गेला का उर्वस ना संगीता आत्या बसले, मामा भाच्या मावशी भाज्या दोघं जोडीला बसल्या. लगे असा जाऊ तर लगे वापस आमची आत्या, लगे मामा आमचा. असा थोडा हा अजून पुढे गेला तर ये साईडला आमची मम्मी, मोठी मम्मी न लगे इकडे न्या. लगेच वापस लेफ्ट साईडला गेला तर आमची चटणी, सॉरी, <laughs> विद्या आंटी बसले न लगे कुर्तिका न यो इकडे असं कोपऱ्यान बसले मितांश. मितांश आमचा. लगेच इकडे जाऊ, इथं मी बसल्या, माझा सीट खाली आहे, नाही तर सुमित आहे. इकडे तेजू भाऊ आले आले झोपला आपलं, भाऊंची बत्ती गुल झाली. इथं निक्या बसले, इथं वरुण शेठ बसले, आमचा छोटा ब्लॉगर, नाव नाही माहीत. आमची आई, ही आमची आई, ही आमची सलोनीची मावशी, मामी, सलोनीची मामी इंदिरा काकू नाही आमची रसिका आंटी. सलोनी बसले, नाही तर अशी आद्या.
सुभाष नाना, सपनांटी, माग एक माहित नाही कोण, आयडू, गोलू, रशिका आंटी, परी, चेतना, नयो,
त्रिश. बोल मी त्रिश.
त्रिश. यो त्रिश. सो आम्ही आता कवरी आवरी जाणार आहो बसमध्ये. आता जरा सध्या सगळ्यांना तोंडावर झोप, पहिले फ्रेश होतं म्हणून घेतलं. थोड्या टायमात सगळे ऍक्टिव्ह होतील, सगळ्यांची एक एक झोप झाल्यावर मग त्याच्यानंतर बघा तुम्ही मजा खाली. चेहरा पण ना मजा पण बघा. आता सगळ्यांच्या तोंडावर सध्या झोप, थोडासा झोपून जेवते त्यांना.
मजा आएगा.
अभि बोल.
अभी मजा आएगा अभी.
किती वाजले रे किती? Pankaj Bhoir
उपस्थित आहे.
सांगू ना बाई, सांगू ना बाई.
अरे.
आता आम्ही तशी फूड मॉलला नाश्ता करायला थांबलोय. फूड मॉलला नाश्ता करायला थांबलोय. हा बसचा हे आहे, इथं केव्हा आपण पहिले आलो नाही. आता बघू इथं काय काय भेटतंय. ते साईडला आपण नेहमी थांबत असतो, इथं आता आम्ही पहिल्यांदा थांबलो. फूड मॉलमधल्या डायरेक्ट आम्ही तिरुपतीला थांबायला आलो. मी डायरेक्ट तिथून डायरेक्ट झोपूनच अख्खा याकरला, म्हणजे तिथल्या इथपर्यंत मी झोपूनच आल्यावर शकलले वाटाव का?
ज्यांची मेकअप
हां, तिथल्या इथपर्यंत झोपूनच आल्यावर. आता आम्ही तिरुपतीला बसलो. आतमध्ये मोबाईल पण नाही नेऊ शकत, कॅमेरा पण नाही नेऊ शकत आणि चप्पल पण तिथंच बसमध्ये काढून ठेवायला लागेल. तर दर्शन करून जाऊन येता, मग दर्शन करून आल्यावर मग भेटू. बाबा. सो दर्शन वगैरे करून झालं. आता आम्ही तशी जरा फिरतो दुकाना काहीतरी खावाला. आता सुमितला अशी घंटे आवाज आली उसाची रसाची, तर पहिले जाऊन उसाचा रस पिऊ, मग गोला खाऊ न मग काकड्या घेऊन जाऊ. सगळी वाट बघताना वापस आता जाताना टाईम नाही झाला पाहिजे, निघू टाईम झाला आपल्याला फूड मॉलला. अख्खी बस निघली ना आपण, मी एकटाच वेगळा. गाड्या आहेत आणि साईडच्या चाल. हे घंटी वाजते बघा मस्त,
ही भाई घंटी
घंटी वरती लावले त्याने, उसका रस खालते. आम्ही आता गोला घेतलेला आहे. अरे पैसे देस त्याला, पैसे नाही दिले.
किती आलं?
हे आपण गोरा पण आहे इथं. हे सो गाईज, आता आम्ही सज्जनगडावर आलोय. आता गड चढता वाढते. खूप वर्षानंतर सज्जनगडावर, म्हणजे जाम वर्ष झालं. हॉस्टेलला होतो तेव्हा यायचो नेहमी. हॉस्टेलला चौथी पाचवीला होतो, त्याच्यानंतर आता इकडे नव्हतं मी, कुठं होतं महाबळेश्वरला हॉस्टेलला होतो पाचगणीला. आता इकडे यायचो तेव्हा इकडे राऊंड मारून जातो. आता पायऱ्या चढतो आम्ही तिघा सध्या, फटाफट चढू. बाकी आयडू आपल्या जोडीला, बाकी कोण कसा चढेल त्याचा पत्या नाही. आता
तूच नाही असेल तर.
मी बिना थांबल्याशी चढेन.
चल.
ये बाई.
ह्यो माझा दोस्त भेटला म्हणा इथंशी. आम्ही आता बसल्या मस्त जोडीला. ये रे इथं बस ये.
काही
पलाला म्हणा बघून पलाला दोस्त. बोलते
खायला तुम्ही आणला ना त्याला.
काही इज्जत नाही.
पक्के दिवसान बोलते भेटले, तू माझ्याशी बोलू नको.
हा, खायला बी आणला ना बिसरा त्याला.
पत्ता खात जांभला खात बसले.
ये ये ये
काजू घे काजू.
ये. त्याला दाखव ना, त्याला दाखव ना.
बाबो तो बादशाह.
गोटे त्याला दाखव. घे घे.
ये
ये ये ये ये
पंकज याला.
ये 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 घे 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 नाही घे घे.
पहिला तो बघ, तो एक वाघे तिकडून आले बघ.
ये ये.
दोस्त ह बाई असली.
घे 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 नाही घे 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 बाबा.
ये घे
आ.
ये घे
जाना जवळ.
त्याला दे. ए घे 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 नाही काही करी घे. हा घे घे आता बघ.
तो त्याला देत आता.
घे घे
ये बाबा ये.
मला चला का?
तो त्याला घाबरत
बाई मारला चाललं.
ये
त्याचा पोर यायला.
नाही याला दे, बारकाला दे बघ. ये नको, आवाज न करू.
यांचं रिॲक्शन बघ ना चेहऱ्यावरच.
तो बघ त्याला घाबरवतो,
ओ मस्त.
त्याला घाबरवतो, त्याला जेवण नाही.
ये रे घे.
त्याने कुठली गोली खाल्ली आणि
आई, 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 त्यांच्या दाखवला. देख दे.
आता घे, आता घे बघ.
असती घे ना.
ठेव ना मग काय.
खपलं.
चला.
भेटलं म्हणजे कंटेंट भेटलं.
आपल्या दोस्तांना आता जरासा खावायला घेतला. आपल्याला लाडूच आणलेला आपण, ते पण आत्याने आणलेला, आपण काही आणला नाही, आठवण नव्हती, नाही तर आपण पण घेऊन आलो असतो. चला आता हे बघ, हे दोघांना यांच्या पोऱ्याला एकाला द्यायचा राहिला, दोघांना दिला. तो हे मारतोच त्याला वेड्या. आता चाललो आम्ही यांना बाय बाय बोलून. चला बाय बाय. ते बघ कसं खात बसल्यान, हे कसं खात बसल्यान.
आवाज का
हे अजून थोडंसं माझा मित्र, हे आता टोन लाल झाले, रखून रखून याचा टोन लाल झाले, हे बघा लाल झाले आता.
उपटीस नाही रे या लेडीज.
<laughs> लेडीज बोलतो ही मैत्रीण, तो मित्र नाही, मित्रांची पोरा.
ओ.
आंबट लागला, आंबट आंबट. मी नाही फोटो देणार, फेकील बघ आता. तो कसा आंबट आंबट आहे ना, फेकील बघ आता.
जाऊ नसती ना ते.
ओय ओय, आता नको बस.
चला प्रतापगड पूर्ण, सॉरी सज्जनगड पूर्ण फिरून झाला. <laughs> आता तिकडा प्रतापगड जायचा म्हणून प्रतापगड बोललो, सज्जनगड पूर्ण फिरून झाला. आता आता जाऊ खालते उतरू, तिकडूनच्या आता रस्ता तिकडून फिरून ये, खालते उतरू, चहा पिऊ ना जाऊ. आपल्या पहिली वस्तू कुठे शिव चाफलला पहिले, मग चाफलला जाऊ. तुम्ही देवलान कारले, आम्ही तिकडे खाली जाऊन कारलं. हा पाणी मी त्याच्यासाठी घेतले, मी कुठून फोटो काढू, माझ्या काय नाही. गोविंद बोलो हरी.
आम्ही आता खाली उतरतो.
खाली उतरतो. मी तेजूच्या पोऱ्याला घेतले, म्हणजे भाच्यासला घेतले माझे ना, तो जा त्याची हवा टाईट झाले, कल्ला टाईट झाले, आता त्याने मला माहीत, पण हवा टाईट झाली त्याची.
तो घाबरत म्हणजे आवरे वरती आहो मी म्हणून.
मग असा ये जे असा ये असा चला. एक नारळ दी त्याला, मम्मीच पाहिजे, पण मम्मीच्या अंगात ताकद नाही त्याला खालची उतरवायची.
नाही, त्याला मम्मीच पाहिजे त्याला, त्याला मामा नको.
सो आम्ही त्याला थोडीशी मदत करतो तिच्या मम्मीला.
ही बघ त्याची मम्मी, हाय कर दीदी.
हाय हाय नाही करतो, मम्मीच्या अंगात ताकद नाही, तो आम्ही तिला, आम्ही पोराला खालते उतरतो.
हाय.
कर बंद आता. ताय ताय एक तप चाय लिया है, चाय के साथ चायच्या बरोबर आम्ही आता पोळी खाऊ थोडीशी. ही पोळी पुरणाची पोळी, चहाचे बर मस्त चहाचे याच्यानं बुडवून खाऊ. आनंदी आनंद. चहा थोडासा थंड आहे. सज्जनगडवरून आता आम्ही निघालो, आम्ही चाललोय आता चाफलला. तुम्हाला चाफलला जाऊन भेटू. बसमधली सगळे अर्धी झोपल्या ना अर्धी गोंगाट करतात, हे अर्धे अशी खालती झोपल्या ना अर्धी गोंगाट करतात. इथं पाय आकारलं म्हणून असा आरवा बसल्यावर यो गुंडू आमचा. आता आम्ही चाफळला पोचलेलो आहे. आता रात्र झाले, बाहेर तर आपला कॅमेरा चालणार नाही, मोबाईलच चालवायला लागल. काय झालं तू हाय कशाला करतेस ग?
हा दिसते नाही कोणी न्या इथे दिसते कोपऱ्यात. हा मोबाईल चालवायला लागेल, कारण की आता गोप्रो आपला चालणार नाही लाईट काळोखात. आता बसमध्ये आपली लाइटिंग आहे, सुंदर अशी लाइटिंग आहे, त्या लाईटिंग आपण व्हिडिओ बनवतो. कसा दिसतो आपण, एक नंबर दिसतो. चला जाऊन आता मंदिरात जाऊन दर्शन घेऊन येऊ. जसा चाफलला पोचलो तशी आरती चालू होती, तर आम्हाला आल्याला आरती पण भेटली, आरतीचा लाभ घेता आला आम्हाला. आता मस्त जातो रूमवर जाऊन फ्रेश वगैरे हो, मग बघू पुढे काय करायचे ते. तसे इकडं आपल्या जेवणाची तयारी चालू आहे, हे आपली जेवणाची तयारी चालू आहे इकडं. आता काय भाजी बनवतील ते नंतर दाखवतो. इकडे पापड तली चालू आहे, त्यांना इथं आता काय बनवून घेतले. सो गाईज आता आम्ही जेवायला चाललोय, आमचा जेवायला तयार वगैरे झालेला आहे. काय बोलतात बुफे, आमचा बुफे लागले ते पण खालते बसून. That's our buffet, असा आमचा बुफे आहे. सो हे आपले जेवायला आता वरण भात, कोबीची भाजी, पापड, लोणचा.